नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
मध्ये आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंता सन्माननीय रोहिणी लोकरे यांच्या माध्यमातून या सोसायटीमध्ये माझा बाप्पा माझा गणपती या संकल्पनेतून की स्वतः गणपती बनवायचं, शाडूची मातीचं आणि आपल्या घरी बसवायचं अशी संकल्पना लोकरे मॅडमच्या हातून म्हणजे लोकरे मॅडमच्या हातून झालेली आहे. आणि 7 वर्षापासून ते स्वतः माझा बाप्पा माझा गणपती मीच बनवणार आणि मी मखारीत करणार असं पर्यावरणपूरक गणपती बाप्पा 7 वर्षापासून सोसायटीचे सर्व सदस्य सभासद बनवतात, मुलं बनवतात. मी खरं तर मनापासून त्याचं अभिनंदन करतो, आभार मानतो की पर्यावरणपूरक अशा या शाडूच्या मूर्त्या बनवतात आणि त्याच्यामुळं पर्यावरणाचा कुठे त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. यामुळे मी रिजन्सी इस्टेटच्या सर्व सदस्यांचं खास करून कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरेंचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
खूप आनंद होतो. पहिली गोष्ट म्हणजे आपण इथे शाडूच्या मातीचा गणपती बाप्पा बनवतो, जो की खूप एन्व्हायरमेंट फ्रेंडली असतो. आणि अशी लाईक बरीचशी आता आपण बोलू शकतो की दुकानं आहेत जी कापडची जी धोती असतात ती बनवतात आणि रत्न वगैरे लावतात, पण ती इझिली डिकम्पोज वगैरे होत नाहीत, बायोडिग्रेडेबल नसतात म्हणून. पण आपला जो गणपती बाप्पा आहे तो पूर्ण शाडूच्या मातीचा बनलेला असतो आणि म्हणजे विसर्जन आपण घरीच करतो. इथे बरीचशी लोकं घरीच विसर्जन करतात, त्यामुळे ते खूप पर्यावरण फ्रेंडली असतं, म्हणून खूप आनंद होतो. आता आम्ही लास्ट संडेला गणपती बाप्पा बनवला आणि यावेळेस आम्ही कलर करतोय, म्हणजे इतका आनंद होतो. आणि जेव्हा तो गणपती बाप्पा घरी बसतो ना, तेव्हा इतका म्हणजे सुंदर दिसतो तो की काही विचारूच नका.